शेगाव दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी शहरातील आखेगाव रोड परिसरात एक कापूस खरेदी केंद्राला दुपारी तीन वाजता भीषण आग लागली. आगीत शेकडो क्विंटल कापूस जळून खाक झाले. आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. सोनवणे आणि मरकड असे या कापूस खरेदी केंद्राच्या मालकांची नावे असून त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. ज्यांचा कापूस आहे ते उघड्या डोळ्यांनी नुकसान पाहत होते. बहुतेक कापूस वाहून आणणाऱ्या वाहनाच्या सायलेन्सरच्या स्पार्किंगमुळे कापसाने पेट घेतला असावा, असा प्राथमिक अंदाज आहे. शेगाव शहरातील नगर परिषदेच्या मालकीचे अग्निशमन वाहन फायर फायटर नाही, त्यामुळे वरचेवर अशा घटना घडत असतात आणि व्यापाऱ्यांचे लाखो कोटींचे नुकसान होत असते. शेगावकरांना नगर परिषद परिषदेत कोणी वाली नाही. वृद्धेश्वर आणि गंगामाई या साखर कारखान्यांच्या मालकीच्या वर शेगाव शहर अवलंबून आहे. Aapala Maharashtra न्यूज प्रतिनिधी संगीता खिलारी, अहिल्यानगर.